नमस्कार, आज आपण टरबूजाचं ज्यूस करणार आहोत. उन्हाळ्याचे दिवस आहे, ज्यूस तर नक्कीच व्हायला पाहिजे आणि टरबूज तर बाजारात अगदी सहज उपलब्ध आहे. तर एक टरबूज आणायचा मोठा चांगला बघून आणि मग त्याचे अशा प्रकारे चार भाग करायचे. आता आपण ह्याला कट करून घेणार आहोत. तर त्याआधी आपल्याला जमतील तेवढ्या बिया, इझी असं निघतील तेवढ्या बिया आपण त्यातल्या काढून घ्यायच्या आहेत. बिया काढून झालं की अशा प्रकारे आपण मोठ्या मोठ्या पीसमध्ये आपण टरबूज कट करून घ्यायचं आहे. जर तुम्ही अख्ख्या टरबूजाचं ज्यूस करणार असेल तर आरामशीर सात ते आठ ग्लास आपला ज्यूस तयार होतो. तर आता इथे मी हे जे दोन पीस आहेत टरबूजाचे त्याचे मी मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेत आहे. आणि आता कट करून झाल्यावर आपल्याला सब्जा भिजत घालायचा आहे. तर इथे एका वाटीमध्ये मी एक चमचा सब्जा भिजत घालत आहे. अगदी दोन ते तीन मिनिटं पुरेसे झाले सब्जा भिजवून फुलण्यासाठी. आता सब्जा भिजत घातला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जे कट करून घेतलेल्या टरबूजाच्या फोडी आहेत ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे. त्याचबरोबर अगदी थोडीशी साखर घालायची, ह्यामध्ये दूध घालायचं आहे आणि रुह अब्जा घालायचा आहे. त्याच्याने खूप छान टेस्ट येते आणि रंगही खूप सुंदर येतो. आता हे सगळं मी मिक्सरमधनं फिरवून घेतलेलं आहे. दोन बॅचमध्ये मी हा ज्यूस तयार करून घेतलेला आहे. ह्यामध्ये जे दूध वापरलं ते दूध मी चांगलं गरम करून मग थंड केलं आणि मग मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं अगदी गार होण्यासाठी. आता त्याचबरोबर यामध्ये काही बर्फाचे खडे टाकले आहेत आणि आता आपला सब्जासुद्धा छान भिजलेला आहे, बघू शकता. त्यामध्ये दोन चमचे मी सब्जा भिजलेला घातलेला आहे. आणि आता इथे मी काही टरबूजाचे अगदी छोटे छोटे तुकड्यांमध्ये कट करून घेतलेलं होतं, तर वाटी भरून मी इथे टरबूजाचे छोटे छोटे पीस टाकलेले आहेत. तर आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता रंग बघा किती सुंदर आलेला आहे. आणि आता थंडगार दूधही थंड होतं आपलं, बर्फाचे तुकडे टाकले आपण आणि सब्जा टाकला, मस्तपैकी आपलं थंडगार हे सरबत तयार झालेलं आहे. कोणी याला मोहब्बत का सरबत असं सुद्धा म्हणतं. खूपच सुंदर लागतं, नक्की एकदा करून बघा आणि कसं झालं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या फ्रेंड्सबरोबर शेअर करा. धन्यवाद.